रोटरी चॅरिटेबल ट्रस्ट संचलित रोटरी क्लब मालेगाव यांच्या वतीने वैकुंठवासी श्रीमती यशोदाबाई भगवानदासजी जाजू उद्यानाच्या नूतनीकरणाचा शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे, मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव तसेच माजी उपमहापौर निलेशजी आहेर, शिवसेना नेते विनोद वाघ व रोटरी क्लबचे पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. निसर्गमय संकल्पनेवर आधारित उद्यानाचे नूतनीकरण करण्यात आले असून या उद्यानाचा मालेगावकरांना निश्चितच लाभ होणार असल्याचा विश्वास रोटरी क्लबचे अध्यक्ष यांनी आपल्या प्रस्तावनेत व्यक्त केला.
शिवनारायणजी काकाणी आणि अमृत महोत्सवी वर्षाच्या मालेगाव रोटरी क्लबचे अध्यक्ष डिडवानिया, निलेश आहेर आणि इतर मान्यवर आणि माझे रोटरी मित्र, 2008ची गोष्ट आहे. हा भूखंड गार्डनसाठी महानगरपालिकेने रोटरी क्लबला देऊ केला आणि तेव्हापासून हा प्रकल्प सुरू झाला. पैशाचा प्रश्न होता. रमेशजी जाजू यांना आम्ही विनंती केली. त्यांनी त्यावेळेस 5 लाख रुपयाची देणगी दिली. 5 लाख रुपयाच्या देणगीच्या ती आम्ही बँकेत ठेवली. त्याच्या व्याजावर त्याचं मेंटेनन्स सुरू झालं. ते मेंटेनन्स बरेच वर्ष तसं बऱ्यापैकी चालू होतं, परंतु जसजसे व्याजाचे दर कमी होत गेले, ते व्याज कमी मिळत गेलं आणि मेंटेनन्सला प्रॉब्लेम येत गेला आणि डेव्हलपमेंटला प्रॉब्लेम येत गेला. आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत होतो, इतर लोकांकडनंही आम्ही डोनेशन घेतले, परंतु मग शेवटी दादासाहेब आमच्या सगळ्या या प्रकल्पाला धावून आले आणि त्याचं नूतनीकरण करण्याचं ठरवलं आणि दादासाहेबांनी खूप चांगली मदत केली आणि भरघोस अशी देणगी आपलं या प्रकल्पासाठी आपल्याला दिली आणि त्याच्यातून हा नूतनीकरणाचा कार्यक्रम आपण करत आहोत. इथं आपल्याला कारंजा लावलेला दिसतोय, त्याच्यासाठी मोठा खर्च आला. पाठीमागे आपल्याला एक स्ट्रक्चर दिसतंय, ते बांधण्यात आलं. आणि याच्या दृष्टीने भविष्यामध्ये आपल्याला उजव्या बाजूला जे शेड आहे तिथं एक लहान मुलांसाठी बालवाचनालय सुरू करायचे आहे. अजूनही आपल्याला चांगली खेळणी आणि चांगली काही अट्रॅक्टिव्ह गोष्ट आपल्याला करता येईल का बघायची आहे. नंतर या ठिकाणी ट्रॅफिक सेन्स वाढण्यासाठी ते पोस्टर्स आपल्याला लावायचे, असे अनेक प्रकल्प आहेत. मला इथं महत्त्वाचं असं सांगायचं आहे आणि इथल्या आजूबाजूच्या नागरिकांना आवाहन पण करायचं की ही जी जागा आहे ती जागा या भागातलं एक सांस्कृतिक केंद्र व्हावं आणि त्यांचे जे काही छोटे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते या ठिकाणी व्हावे की ज्या योगे या परिसरातल्या लोकांना देखील त्याचा आनंद मिळेल आणि एक मालेगावातलं एक चांगलं सांस्कृतिक केंद्र इथं विकसित व्हावं अशी आमची इच्छा आहे.
यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शालेय शिक्षण मंत्री नामदार दादासाहेब भुसे यांचाही विशेष सत्कार याप्रसंगी करण्यात आला.
आणि श्री रमेश शेठ जाजू जी वाघ यांचा सत्कार करतील. गगराणी करतील.
रोटरी क्लबचे विनोद गोरवाडकर यांनी नूतनीकरण झालेल्या उद्यानाविषयी सविस्तर माहिती देत आपले मनोगत मांडले.
9 साली ही जागा मालेगाव रोटरी क्लबला प्राप्त झाली. त्यावेळेस जीवन सोनवणे हे आयुक्त साहेब होते आणि त्यावेळेस महापालिकेच्या वतीने आवाहन करण्यात आलं होतं की असे जे बागेसाठीचे भूखंड आहेत ते सेवाभावी संस्थांना देण्यात येतील, आपण त्यासाठी अर्ज करावे आणि आम्ही प्रयत्न करून ही जागा त्यावेळेस मिळवली. या जागेच्या विकसनासाठी म्हणून त्यावेळेस श्रीधर फडके हा सुप्रसिद्ध गायक आणि संगीतकार यांचा कार्यक्रम आपण घेतला होता आणि त्यामध्ये आम्हाला 1,41,000 रुपये मिळाले आणि त्यातून खेळणी आणि बाकी एक आधी एक वेगळ्या प्रकारचा इथे कारंजा होता, तर त्याचं विकसन करण्यात आलं या जागेचं. त्याचबरोबर उदय कुलकर्णींनी सांगितल्याप्रमाणे रमेश जाजूंनी मोठी भरघोस देणगी दिली आणि त्या देणगीतून त्याच्या व्याजातून या ठिकाणी ते पुढे उद्यान सुरू राहिलं. 2009पासून आज 2025 आहे, 16 वर्ष झाली या उद्यानाला. मला दोन लोकांचं या ठिकाणी प्रामुख्याने स्मरण होतं आहे, ते म्हणजे आमचे विजय खानकरी सर, चार्टर्ड अकाउंटंट, ते खऱ्या अर्थाने त्यावेळेस माझ्या पाठीशी उभे होते आणि कृष्णा अमृतकर हे संगमेश्वरातले जे माझे जवळचे मित्र होते, ते दुर्दैवाने दोघंही हयात नाही येत आता, पण हे दोघंही त्या ठिकाणी त्या कमिटीमध्ये हिरिरीने त्यांनी भाग घेतला होता आणि त्यांच्या सहकार्याने आणि बाकी सगळेच अनेक सदस्य रोटरीचे होते की ज्यांनी या ठिकाणी या बागेसाठी भरपूर प्रयत्न केले. नंतरच्या काळात राजेश गगरांनी यांच्या प्रयत्नातून आणि यांच्या प्रशासकीय कारकिर्दीतून आणि दादासाहेबांच्या मार्गदर्शनाने, सहकार्याने, निलेश दादांच्या सहकार्याने आणि सगळ्यांच्या सहकार्याने ही बाग विकसित झाली. दोन महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगू इच्छितो, खरं तर तीन. या ठिकाणी हा जो अजान वृक्ष आहे याचा वास या ठिकाणी आहे आणि याचा आशीर्वाद गेले अनेक वर्ष, शेकडो वर्ष या जागेला आहे. म्हणजे मला आठवतं आळंदीला अशाच प्रकारचा अजान वृक्ष आहे आणि त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांचा वास आहे असं आपण मानतो. तसंच या अजान वृक्षाच्या संदर्भात देखील मला नेहमी असं वाटतं की याच्या खाली बसलं की मन शांत होतं, म्हणून आपण सगळ्यांनी याचा अनुभव घ्यावा. दुसरी गोष्ट, या जागेमध्ये श्रीधर फडक्यांसारखा थोर माणूस येऊन गेला. आणि आज तिसरी गोष्ट म्हणजे दादासाहेबांसारखा एक खूप मोठा समाजसेवक आणि मालेगावला एक दिशा देणारा माणूस, दिशादर्शक अशी व्यक्ती या ठिकाणी त्यांच्या पावलांचे पायरव या ठिकाणी लागलेले आहेत, वाचतायत. मी दादासाहेबांना अशी विनंती करू इच्छितो की आता उदय कुलकर्णींनी सांगितलं तसंच या बागेसाठी तुम्ही जे जे काय करू शकाल ते सगळं तुम्ही करावं. आत्ता शेवटून जो सत्कार झाला भालेराव काकांचा, बाबांचा आमच्या, तर हा माणूस सुरुवातीपासून इथे आहे काका, आणि अतिशय निस्वार्थपणे त्यांनी इथे सेवा दिलेली आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी आपल्याला एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.
त्यानंतर आपल्या भाषणातून मंत्री दादासाहेब भुसे यांनी रोटरी क्लबच्या सामाजिक उपक्रमांचे कौतुक करत उद्यानासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या.
सन्माननीय दादासाहेब आपल्या पुढे मार्गदर्शन करतील.
मालेगाव यांच्या अथक कष्टातून आज आपल्या अतिशय महत्त्वाच्या जागेवर
हा भाऊ,
विविध लहान लहान विकास कामांचं लोकार्पण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे.
बोल ना, ऑफिसला बोल ना. ठीक आहे, चालेल चालेल.
या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित रोटरी क्लबचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सन्माननीय सदस्य, आयुक्त महोदय, माझ्यासोबत उपस्थित असलेले निलेशजी आहेर, विनोदजी वाघ, उपस्थित बंधू आणि भगिनी, मला वाटतं की गेली अनेक वर्ष रोटरी क्लबने ज्या पद्धतीने आपण या बागेमध्ये बसलेलो आहोत अशाच पद्धतीचे अनेक प्रकल्प यापूर्वीही आपण साकारलेले आहेत. मी विशेषतः जाजू साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करेन की त्या काळी म्हटलं तर 5 लाखाला खूप महत्त्व होतं, आजही आहे, परंतु अशा या शुभ पवित्र कार्याच्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी देणगी दिली आणि तिथून झालेला प्रवास आज आपण जर बघितलं तर मला वाटतं की मालेगाव शहरामध्ये एक भर घालणारा नावलौकिकामध्ये प्रकल्प या ठिकाणी उभा राहिलेला आहे. निश्चितपणे ही लहान मुलं, आपण बोलतो की लहान मुलं ही देवाघरची फुलं आहेत आणि त्यांच्यासाठीचा जो आनंद आहे तो एक आगळा वेगळा आनंद असतो. आणि आता जसं तुम्ही सांगितलं की बाबा या जागेला एक अधिष्ठान पण आहे, ज्या पद्धतीने प्राचीन वृक्ष आहेत त्याच्याने एक नॅचरल गार्डन तर ऑलरेडी आहे आणि जुन्या काळच्या विहिरीचा उपयोग पण आपण चांगला करून घेतला कारंजासाठी. आणि म्हणून मला वाटतं की एक छान प्रकल्प निश्चितपणे या ठिकाणी उभा केला. तुमच्या संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. हा काही कोणाचा व्यक्तिगत विषय नाही, ही शहराच्यासाठीचा एक प्रकल्प आहे. माझी आपल्याला विनंती, आव्हान असणार आहे मालेगाववासियांना, प्रकल्प आपण अनेक निर्माण करतो, परंतु तो प्रकल्प टिकला पाहिजे, किंबहुना त्याचं संरक्षण झालं पाहिजे आणि त्याचा उपयोग ज्या नियोजना प्रयोजनासाठी आपण केलेला आहे त्यासाठीचा त्याचा उपयोग झाला पाहिजे. आता ही जबाबदारी मालेगाववासियांची असणार आहे. रोटरीने किंवा शासनाने, एक शब्द फक्त तुमचा हे झाला की निधी तो शासनाचा निधी आहे, तो काही दादा भुसेने खिशातनं दिलेला नाही आणि म्हणून शासनाचा तो निधी आहे. शासनाचा निधी हा जनतेचाच पैसा आहे. एवढीच गोष्ट आहे की तो योग्य कामासाठी आणि योग्य जागेवर त्याचा वापर चांगल्या पद्धतीने झालेला आहे. आणि म्हणून आता ही मालेगाववासियांची जबाबदारी असणार आहे की तो प्रकल्प सुस्थितीत ठेवणं, त्या प्रकल्पाचा आनंद घेत असताना या पवित्र प्रकल्पाला गालबोट लागणार नाही याची जबाबदारी आता मालेगाववासियांची पण असणार आहे. आणि म्हणून यासाठी सर्व मालेगाववासियांनी सहकार्य करावं अशी मी विनंती या कार्यक्रमाच्या द्वारे करेन. वाटतं की आज अशा पद्धतीचे एक लहान लहान 10-12 प्रकल्पांचं काही लोकार्पण, काही भूमिपूजन असे लहान लहान कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. अजून 5-6 ठिकाणचे कार्यक्रम तिकडे बाकी आहेत आणि म्हणून अगदी थोडक्यामध्ये मी माझं मनोगत या ठिकाणी ठेवतो.
आजच्या कार्यक्रमासाठी आमचे PDG Rajendraji Bhamre उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे इनरव्हीलच्या अध्यक्षा वैशाली महाजनही उपस्थित आहेत, त्यांचाही आम्ही आभार मानतो आणि श्री राजेश गगराणी यांना विनंती करतो की त्यांनी सर्वांचे आभार व्यक्त करावे.
कार्यक्रमाची सांगता रोटरी क्लबचे राजेश गगराणी यांनी उपस्थित मान्यवर तथा नागरिकांचे आभार मानून करण्यात आले.
जाजू रोटरी उद्यानाच्या नूतनीकरणानिमित्त या सोहळ्यानिमित्त महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय नामदार दादासाहेब भुसे उपस्थित राहिले. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. या बागेच्या दादासाहेबांच्या संकल्पनेतून या बागेचं आकर्षक असं नूतनीकरण झालं आहे. या परिसरातील नागरिकांना एक उत्तम प्रकारचं मनोरंजन करण्याचं स्थळ या उद्यानाच्या रूपाने प्राप्त झालं आहे. आभाराच्या निमित्ताने साहेब, मला काही तुम्हाला सांगायचं आहे का या बागेत थोडीफार काही उणीवा आहेत. तर एक तर तुम्ही जे रोटरी DK कॉर्नरला आणि आपल्या रोकडोबाला ज्याप्रमाणे खेळणी लावून दिली त्या प्रकारची एक खेळणी मागच्या बाजूला बसून पाहिजे आम्हाला, जेणेकरून जास्तीत जास्त मुलं, आत्ता तर इथे खूप मुलं येत आहे पण भविष्यात खूप मुलं इथे येतील, कारण काही हार्ट ऑफ सिटीत आहे. आणि आता बाग इतकं चांगलं झालं आहे का आत्ताच उद्घाटनाच्या अगोदरच जे रोजचे 30-40 लोक पोरं यायचे, आता कमीत कमी 60-70 मुलं रोज येत आहेत इथं. परत जसं तुम्ही जॉगिंग ट्रॅकला एक साऊंड सिस्टम दिली होती साहेब, तशी एक साऊंड सिस्टम पण इथं लावून द्यावी, कारण ती आमची कल्पना थोडी वेगळी आहे का हे बाग रात्री 9-9:30पर्यंत चालू ठेवायचा विचार करतोय, जेणेकरून आजूबाजूचे जे लोक आहेत ते आपले व्यवसाय करून इथे येऊन बसू शकतात, तर त्यांना थोडं बरं वाटेल. तर एक साऊंड सिस्टम पण आम्हाला लावून पाहिजे आणि एक परमनंट रूम पाहिजे वॉचमन करता, माळी करता, जेणेकरून एक माणूस, एक कपल जर इथं व्यवस्थित राहिलं तर बाग पूर्णपणे मेंटेन राहील साहेब. तेवढी आम्हाला एक आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे का हे शक्य असेल तेवढं तुम्ही आम्हाला याच्याकरता निधी उपलब्ध करून द्या. तसेच मी आजच्या या कार्यक्रमाला आमचे मेंबर्स आयुक्त साहेब यांचे आभार मानतो की यांनी आपल्याला अमूल्य वेळ दिला. त्यानंतर मी निलेश दादांचे पण आभार मानतो का त्यांच्या सहकार्यानेच हे सगळं बाग झालेलं आहे. पडद्यामागे निलेश दादाच होते सगळं करणारे, तर निलेश दादांनी सगळं करून दिलं, त्याबद्दल निलेश दादांचे पण आभार मानतो. तसेच मी या बागेला ज्यांनी देणगी दिली होती रमेशजी जाजू यांचेसुद्धा आभार मानतो. यांच्या प्रारंभिक देणगीनेच हे बाग पूर्णपणे झालेलं आहे. त्यानंतर मेन आभार तर असं आहे का मागच्या एक वर्षापासून मी योगेश भाऊ, दीपक भाऊ आणि पियुष भाऊ या तिघांनी मला खूप सहकार्य केलं आणि मी सांगितल्याप्रमाणे यांनी बाग तयार करून दिला मला. तर या तिघांचे खूप आभार मानतो. मी सगळ्यांना विनंती करतो की या तिघांकरता टाळ्या वाजवल्या गेल्या पाहिजे एकदा. तर यांचे पण आभार मानतो. तसेच अजून जे कोणी या बागेला सहकार्य केलं असेल त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानतो. आता संपूर्ण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.